बिंब जनमानसांचे.
भर चौकात तोंडाला, नाकाला आणि पोटावर मुक्का मारत वकिलाला केलं जखमी. चारचाकीवर रिक्षाच्या अपघातानंतर रिक्षा चालक आणि त्याच्या परिचयातील सात आठ इसमांनी चार चाकीतील वकिलावर हल्ला केल्याची घटना शुक्रवारी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास नागापूर एमआयडीसीतील सह्याद्री चौकात घडली. संदीप रामदास वांडेकर, राहणार पाईपलाईन रोड, सावेडी असे मारहाण झालेल्या वकिलाचं नाव आहे. दरम्यान त्यांनी या प्रकरणी शनिवारी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून रिक्षा एम एच सोळा ए बी पन्नास पंधरावरील चालक व त्याच्यासोबतच्या अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आपल्या वाहनाने राहुरी येथून घरी जात असताना विरुद्ध बाजूने आलेल्या रिक्षाने त्यांच्या वाहनास उजव्या बाजूने धडक दिली. वाद झाल्यावर फिर्यादीने रिक्षा चालकाला जाब विचारला. यावेळी रिक्षा चालकाच्या सांगण्यावरून सात ते आठ अनोळखी इसमांनी विनाकारण फिर्यादीला मारहाण केली. या मारहाणीत फिर्यादीच्या डोळ्याला, तोंडाला, पाठीवर, नाकाला आणि पोटावर मुक्का मार लागल्याचे फिर्यादीत नमूद आहे. दरम्यान घटनेनंतर ॲडव्होकेट वांडेकर यांनी एमआयडीसी पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला व फिर्याद दिली. पोलीस अंमलदार चौधरी हे अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.